हरिओम नमस्कार. सात सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण आहे. हे ग्रहण भारतात दिसतंय की नाही आणि या ग्रहणाचे नियम आपण सर्वांनी पाळायचे की नाही याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर भाद्रपद शुद्ध पौर्णिमेला म्हणजे रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे आणि हे ग्रहण संपूर्ण भारतामध्ये दिसत आहे. त्यामुळे या ग्रहणाचे सर्व नियम आपण पाळायचे आहे. या ग्रहणाची वेळ कुठली आहे तर ग्रहणाचा स्पर्श रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटाला आहे. ग्रहणाचा मध्य रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला आहे आणि ग्रहणाचा मोक्ष रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटाला आहे. म्हणजे एकूण ग्रहण साडेतीन तास चालणार आहे. हा ग्रहणाचा पर्व काळ आहे. हे ग्रहण भारतामध्ये, आशिया खंडात, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway आणि अंटार्क्टिकामध्ये दिसणार आहे. हे ग्रहण सगळीकडे दिसत असल्यामुळे या ग्रहणाचे सर्व नियम सर्व व्यक्ती, वृद्ध, गर्भवती स्त्रिया, बाल यांनी पाळायचे आहे. ग्रहणाचा पुण्यकाळ म्हणजे तर ग्रहणाचा स्पर्श रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून तर मोक्ष रात्रीचे एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंतचा पुण्यकाळ आहे. या ग्रहणाचे वेध केव्हा सुरू होत आहे ते बघूया. तर हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरामध्ये सुरू होत असल्यामुळे तीन प्रहर आधी म्हणजे दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून या ग्रहणाचे वेध सुरू होणार आहे. तर ग्रहण मोक्षापर्यंत म्हणजे मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आपल्याला याचे वेध पाळायचे आहे. वेध काळामध्ये काय करावे तर जसे वेध सुरू होत आहे म्हणजे दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटाला तेव्हा आपण स्नान करावे, देवपूजा करावी, नित्य कर्म जे असेल आपलं जप, जाप्य, हवन, श्राद्ध हे कर्म या वेध काळामध्ये करता येतात. वेध काळामध्ये भोजन निषेध आहे, म्हणजे दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटानंतर भोजन करू नये, अन्न पदार्थ खाऊ नये. मात्र याच वेध काळामध्ये इतर आवश्यक असणाऱ्या काही गोष्टी म्हणजे पाणी पिणे, मलमूत्राचं विसर्ग, त्याचप्रमाणे झोप घेणे हे कर्म करता येतात. तर बाल म्हणजे लहान मुलांनी, वृद्धांनी, आजारी व्यक्तींनी, अशक्त व्यक्ती असेल, त्याचप्रमाणे गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटापासून या ग्रहणाचे वेध पाळायचे आहे.
ग्रहण पर्वकाळ म्हणजे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते रात्रीचे एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत या पर्वकाळामध्ये आपण पाणी पिऊ नये, झोपू नये आणि मलमूत्राचं विसर्ग करता येणार नाही. ग्रहण काळामध्ये काय करावे तर ग्रहणाचा जसा स्पर्श होईल रात्री तेव्हा लगेच स्नान करून पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम आणि दान हे सर्व करता येतात. पूर्वी आपण कुठला गुरुमंत्र घेतलेला असेल तर त्या मंत्राचं पुरश्चरण जप ग्रहण मोक्ष झाल्यावरती आपण स्नान करावे. ग्रहण कालामध्ये झोप, अभ्यंग स्नान, भोजन आणि काम विषयक सेवन हे कर्म करू नये. हे चंद्रग्रहण कुठल्या राशीला शुभ किंवा अशुभ ते बघूया. तर मेष, वृषभ, कन्या आणि धनु या राशींना हे ग्रहण शुभ फल देणारे आहे. मिथुन, सिंह, तूळ आणि मकर राशीला हे ग्रहण मिश्र फळ देणारे आहे आणि कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींना हे ग्रहण अनिष्ट फलदायी सांगितलेले आहे. म्हणून ज्या राशींना हे अनिष्ट फलदायी आहे त्या राशींच्या व्यक्तींनी म्हणजे कर्क राशी, वृश्चिक राशी, कुंभ आणि मीन राशींच्या व्यक्तींनी हे ग्रहण बघू नये. तसेच गर्भवती स्त्रियांनीही हे ग्रहण पाहू नये. हरिओम, धन्यवाद.